YouTube family, welcome to my new vlog. आज मी बऱ्याच दिवसांनी व्लॉग घेते आहे. आज आम्ही चाललेलो आहे पुण्याला, भीमाशंकर येथे. सो सर्वांची तयारी झाली आहे आणि सकाळचे 6:30 वाजलेत. आता आम्ही निघतो. बघू नाशिक ते भीमाशंकर किती वेळ लागतो. So let's go. गरजेचं सामान ठेवून गाडी यांनी कधीच खाली उतरवलेली होती. मीच लेट झाले होते म्हणून मी लवकर जाऊन बसले.
भोले बाबा की जय.
नाशिक रोडला जाता जाता CNG भरायचं ठरलं. म्हटलं सकाळी सकाळी गर्दी राहणार नाही. मग आम्ही CNG भरायला गेलो तर खरंच CNGच्या पेट्रोल पंपावर फक्त 2-3 गाड्या होत्या, त्यामुळे आम्हाला पटकन CNG भरून पटकन निघता आलं. नाहीतर CNGच्या पेट्रोल पंपावर एवढी मोठी रांग असते की तुमचे 1.5-1.75 तास तर कसेही तिथेच जातात. त्यानंतर मग आम्ही प्रवासाला सुरुवात केली. सिन्नर घाट ओलांडल्यानंतर पुढे आम्हाला संगमनेरचा चांदनपुरी म्हणून घाट आहे तो लागला. खूपच सुंदर व्ह्यू आहे तिथे. दोन्ही बाजूनी डोंगर आहेत आणि मधून रस्ता आहे. छान हिंदी सॉन्ग लावलेले होते 90चे, मस्त गाणे ऐकत आमचा प्रवास चालू होता. सर्वांना खूप भुका लागल्या होत्या. जवळजवळ 8:30 8:45 झाले होते. नाश्त्याची वेळ झाली. सर्वांना नाश्ता करायचा होता म्हणून आम्ही आजूबाजूला कुठे छान नाश्ता सेंटर आहे का हे बघत चाललो होतो. सो गाईज, आता सकाळचे 8:30 वाजले आहे आणि आम्ही नाश्त्यासाठी थांबलो इथे एका ठिकाणी. येस, अभी नाश्ता करेंगे यहाँ. हायवेच्या बाजूलाच अक्षय म्हणून हे नाश्ता सेंटर आहे. आता इथे आम्ही नाश्ता करणार आहोत. नाश्ता आम्ही प्रत्येकाने वेगवेगळा मागवला म्हणजे सर्व टेस्ट करता येईल. दीदीने मेदूवडा मागवला, राजने मिसळ मागवली, मी डोसा मागवला आणि यांनी पराठा मागवला. असे 4 प्रकारचे नाश्ते आम्ही टेस्ट केले. त्यानंतर आम्ही पुन्हा भीमाशंकरच्या दिशेने प्रवास सुरू केला. सो मंडळी, आता आम्ही घारगाजवळ परत गॅस भरायला थांबलो. इथे CNGचं पेट्रोल पंप दिसला, त्यामुळे पुन्हा इथे गॅस भरायला थांबलो. बराच लांबचा प्रवास आहे, त्यामुळे थोडासा गॅस एक्स्ट्राचा भरून ठेवलेला कधीही चांगला, हो की नाही? फायनली 4 तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही घोडेगावला पोहोचलेलो होतो. घोडेगावला यांच्या मित्राचं किचन आहे, जे आदिवासी वसतिगृहांना अन्न पुरवठा करतात, डबे पुरवतात. तिथे आम्ही आता व्हिजिट देणार आहोत. आता त्या किचनमध्ये जाऊ. खूपच छान प्रकल्प आहे. यांच्या तोंडून बऱ्याच वेळा ऐकलं होतं, आज प्रत्यक्ष बघण्याचा योग आला. सो बघू चला आपण आता किचन. हाच तो आदिवासी विकास प्रकल्प स्त्री शक्तीद्वारा व्यवस्थापित आहे.
हे मिस्टर संतोष डफळे ह्या किचनचं सर्व काम हेच बघतात. त्यांनी आम्हाला इथल्या सर्व प्रकल्पाची छान माहिती दिली.
हे महिला संस्थेचं हे आहे आणि आदिवासी प्रकल्पाचं सेंट्रल किचन म्हणून आम्ही पूर्ण म्हणजे ना नफा ना तोटा अशा हिशोब स्वरूपात आम्ही काम करतोय.
मग तुम्हाला सरकारी अनुदान वगैरे भेटतं?
सरकारी अनुदान फक्त मुलांचे लाभार्थीप्रमाणे एक रेट ठरलेला असतो, त्याप्रमाणे देत असतो.
मग हे जेवण कोणाला प्रोव्हाइड करता तुम्ही?
आदिवासी प्रकल्प, आदिवासी जी मुलं असतात त्या मुलांपर्यंत, खेड्यापाड्यांपर्यंत त्यांचं ते राहणीमान आहे आणि खेड्यापाड्यांमध्ये त्यांना जेवण किंवा त्यांना अशा सुखसोयी नसतात, त्यासाठी हे गव्हर्नमेंटनी, केंद्र सरकारने सेंट्रल किचन म्हणून
आदिवासी. हां. आदिवासी. हां हां. नसतात.
हं.
हे केलेलं आहे.
चालू केलं.
म्हणजे मुलांपर्यंत बनवल्यापासून तर
पोचवण्यापर्यंत,
पोहोचवण्यापर्यंत.
मुलं जेवेपर्यंत आमचं काम, म्हणजे संस्थेचं काम आहे.
जेवेपर्यंत. हो का?
संस्थेमध्ये मी 20-22 वर्षापासून काम करतोय.
चांगलं आहे ना, चांगलं काम करताय.
हो.
हेअर कॅप वगैरे घालून त्यांनी आम्हाला किचन दाखवायला नेलं. सर्व काळजी घेऊन ते आम्हाला किचन दाखवत होते.
हां.
तंत्रज्ञान असतं, इथे डिस्प्ले ठेवलेला जातो.
अच्छा.
म्हणजे इथे समजा डाळ, भात, भाजी, सलाड, चपाती हे जे आपण जे बनवतो मुलांपर्यंत जे जातं, हे दिवसभरासाठी 24 तासासाठी हे इथे डिस्प्ले म्हणून ठेवला जातो, जेणेकरून कोणी अधिकारी आला तर ते जेवण शाळेमध्ये गेले पण आम्हाला तेच बघायचं आहे, मग ते आपल्याला इथे डिस्प्ले करता येतो.
हां. की हे बनलंय. हां. दिसतं. हां.
त्यानंतर हे किचन सेक्शन आहे. इथे भात बॉईल होतो आणि भाज्या शिजतात. तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे कुकर आहेत इथे. त्याबद्दलही त्यांनी माहिती सांगितली. मशीनचा बराच आवाज येत होता, त्यामुळे त्यांचा आवाज एवढा क्लिअर येत नव्हता, म्हणून मी इथे मला व्हिडिओ म्यूट करावा लागला.
केलं जातं पूर्ण, म्हणजे कंटिन्यू साफसफाई झाल्यानंतर एकदम क्लीन झाल्यानंतरच मग दुसरं अन्न टाकलं जातं, म्हणजे शिजवायला टाकलं जातं.
हं. हो, बरोबर.
प्रोडक्शन कधी चालू होतं, ते किती वाजेपर्यंत तयार होतं आणि किती वाजेपर्यंत शाळेमध्ये पोचतं, ही सर्व डिटेल माहिती त्यांनी सांगितली. खूपच छान आणि योग्यरित्या मॅनेजमेंट केलेला प्रकल्प आहे. भाज्या आणणं, निवडणं, त्यानंतर स्वच्छ करून त्या स्टोरेज करणं, हे सर्व काम अत्याधुनिक पद्धतीने केलं जातं. आणि भाज्या पण रोज वेगळ्या वेगळ्या आलटून पालटून अशा बनवल्या जातात. त्यानुसार भाज्यांचं स्टोरेज पण केलेलं असतं. खूप छान व्यवस्थापन केलेलं आहे आणि यांच्या देखरेखीखाली सर्व महिला काम करतात. इथे काही महिला धान्य साफ करून टिपांमध्ये भरत होत्या. इथे एक प्रार्थना खोलीही आहे. इथे सर्व महिला एकत्र जमतात दोन्ही बॅचच्या आणि प्रार्थना करून मगच स्वयंपाकाला सुरुवात करतात.
कांदा सोलून आपल्याला घ्यावा लागतो आणि ही मशीन कांदा सोलायची आणि लसूण सोलायची मशीन आहे.
हो. हो का? म्हणजे हाताने काही करायचंच नाही.
डायरेक्ट कांदा लसूण हाताने काही करायची गरज नाही.
हं.
त्याच्यानंतर जसं जसं आपण सेट लावू
हो,
हं, हं.
तसं सेट कटिंग केलं जातं.
कटिंग होऊन बाहेर येणार.
हां,
हे इथे भाज्या कटिंगचं मशीनही त्यांनी आम्हाला चालू करून दाखवलं.
समजा असं दाबलं, हा कन्व्हेअर बेल्ट आहे. त्या कन्व्हेअर बेल्टवर आपण समजा आपल्याला काकडी कटिंग करायची आहे तर काकडीमध्ये आपण एक एक सोडू शकतो ना व्यवस्थित, आणि व्यवस्थित स्लाईस होतात त्याचे.
हो, स्लाइस होते.
पाठीमागे त्याचं ब्लेड आहे, स्लाईस.
साफ केलेलं सर्व धान्य इथं टिपांमध्ये भरलेलं आहे आणि सर्व साहित्य अगदी क्वालिटीचं आहे. असं नाही की मुलांना खायचं आहे मग काहीतरी भरून ठेवलं, असं नाही. आम्ही स्वतः बघितलं, खूपच नीटनेटकं असं साहित्य होतं. त्यानंतर आम्हाला त्यांनी पोळ्यांचं मशीन दाखवायला नेलं. इथे बाहेर सांडगे सुकत होते, सांडगेही बनवलेले होते.
त्याच्यामध्ये काय होतं, जे स्टीम तयार करतात बॉयलर, म्हणजे वाफ तयार करून जे आतमध्ये द्यायला पाहिजे तर ते काम करतात.
हां हां, म्हणजे इथून तिकडे सप्लाय होते.
इथून बॉयलर सप्लाय होते
हो का?
हं.
आणि ते बॉयलर त्याचं डिझेलवर चालतं.
हे कशावर चालतं? डिझेलवर चालतं.
हो, म्हणजे पाण्याची जी वाफ तयार करतात ना
हां,
हं, हं.
त्याचं ते बॉयलर, हा त्यात शिजवलं जातं.
त्यावरच शिजवलं जातं का अन्न मग?
रोटी मशीन, तिकडे आटावरती लोड केला जातो.
हं.
हं,
इथल्या इथंच तिला वरती आटा मेकर आहे,
पलटी.
हं.
मशीन आहे आटा मेकरची.
हां, हां.
ती मशीनमध्ये आटा आपण बुंदला जातो आणि बुंदून ठेवायला लागतो.
हां
ती आली ना वरती पण भाजली जाते, वरून आल्यानंतर खाली पण जाते, खालून गेल्यानंतर मग इकडे पण येते.
हां हां, खालची बाजू असते.
हं.
म्हणजे असे
हां, जसं
मग बाहेर.
तीन लेअरमध्ये चपाती फिरते आणि
आपण तव्यावर भाजतो तशी.
हं.
तिन्ही लेअरमध्ये चपाती फिरल्यानंतर ह्या रॅकमधून पुढे जाते टेबलावर, टेबलावर पॅकिंग केली जाते.
हां,
4 लेडीज पूर्ण 30,000 चपाती एका टायमाला पॅक करतात.
हो का? त्यानंतर आम्ही साधारण 12:30ला तिथून निघालो घोडेगावमधून भीमाशंकराच्या दर्शनासाठी. त्यांनी एक कर्मचारी दिला आमच्यासोबत आणि मग आम्ही तिथून निघालो.
मालाच्या गाडी हो हो.
सर्व घाटाचा रस्ता होता, खूप त्रास होत होता.
ते त्याच्यात स्वतंत्र सैनिक नाही का ते?
सोबत असलेल्या कर्मचाऱ्याने आम्हाला सर्व माहिती सांगितली, म्हणजे तिथे ज्या ज्या घटना झालेल्या आहे सह्याद्रीमध्ये, भीमाशंकरमधून उगम पावलेली नदी, त्या नदीवर बांधलेलं धरण, हे सर्व आम्हाला रस्त्यात जाताना दाखवलं. बरीचशी माहिती त्याने आम्हाला आजूबाजूच्या परिसरातली सांगितली. अशामध्ये आमचा प्रवास चालू होता. आजूबाजूला सर्व डोंगर रांगा आहेत आणि मध्ये भीमाशंकर असं खोल भागामध्ये आहे. अगदी कोकणचा भाग असल्यासारखं वाटतं. नदी वाटतं ही ना?
हा, हीच गोड नदी.
हां हां
हिचाच उगम ते भीमाशंकर मधनं झाला.
हां हां.
मंदिरजवळ आल्यानंतर गाड्यांची खूप मोठी अशी रांग आम्हाला लागली. बराच वेळ ट्रॅफिक जाम होतं. त्यानंतर फायनली आम्ही भीमाशंकरला पोहोचलो. आम्हाला अभिषेक करायचा होता, पण तिथे एकच गुरुजी अवेलेबल होते, त्यामुळे अभिषेक करता आलं नाही. फक्त दर्शन घेतलं. मार्च महिना आहे, पण अगदी मे सारखं कडकडीत ऊन पडलेलं आहे. मंदिराच्या पाठीमागे जिथे आम्ही गाडी पार्क केली होती तिथे पेशवेकालीन एक कुंड आहे, त्याचं काम चालू होतं. परत येताना आम्हाला रस्त्यामध्ये बरीच वानरसेना दिसली. त्यांना आम्ही थोड्याशा चकल्या होत्या आमच्याकडे, त्या खाऊ घातल्या. अगदी हातात येऊन ते खायला घेऊन जात होते. खायला घेण्यावरून त्यांची एकमेकांची मस्ती चालू आहे. बघा कसं घेतलं हातातून. त्यानंतर आम्ही घोडेगावमध्ये एका हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलो. मला खूप त्रास होत होता, त्यामुळे मी काही जेवणार नव्हती. मी फक्त एक लस्सी मागवली. सर्वांची जेवणं झाली आणि मग आम्ही रिटर्न नाशिककडे निघालो. आमचा आता परतीचा प्रवास सुरू झाला आहे. खूप त्रास होतोय, त्यामुळे मी आता इथून पुढचा व्हिडिओ घेऊ शकत नाही आहे. 7:30 वाजले आहेत. आम्ही आता जस्ट घरात पोहोचलो, फ्रेश झालो. दुपारी जेवण केल्यानंतर जो मला त्रास सुरू झाला त्यानंतर मी कॅमेराच ओपन केला नाही. जे जिथून निघाले घोडेगावमधून मी जे झोपली गाडीमध्ये ते डायरेक्ट नाशिकला आल्यावरच उठले. इतका मला त्रास झाला होता, त्यामुळे मी मधलं काहीच शूट केलं नाही. सो अशा प्रकारे आमची वन डे ट्रिप झाली. छान दर्शन वगैरे झाले. सकाळी 6:30ला जे निघालो तर आम्ही सकाळी 6:30ला जे निघालो तर दुपारी 11:30-12पर्यंत आम्ही घोडेगावमध्ये होतो. तिथून पुढे 1.5 तासाचा प्रवास आहे. असं मंडळी, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.